तर हा अर्धा तास आणि आणखी अर्धा तास असा एक तास आपण या ठिकाणी थांबावं एवढी मी कळकळीची आपल्या सर्वांना विनंती करतो. मुख्यमंत्री महोदयांना रिसीव्ह करण्याच्यासाठी हेलिपॅडवर मी स्वतः जातो आहे.
धन्यवाद साहेब. आज आपल्यामध्ये थोड्या वेळातच लोकप्रिय मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तत्पूर्वी ठाण्यामधीलच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या, आदरणीय धर्मवीर दिघे साहेबांच्या ठाण्यामधीलच एक व्यक्ती ज्यांना आपण सगळेजण ओळखतात, महाराष्ट्रामध्ये विनोदी कलाकार म्हणून ज्यांची ओळख आहे, असे जितूदादा करंजेकर आणि आशुताई करंजेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी जितूदादा करंजेकर यांना विनंती करतो की आपण आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्यांचं मनोरंजन आपल्या हास्य आणि विनोद कौशल्याने या ठिकाणी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर भारत माता की. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित तमाम आमचे शिवसैनिक, तमाम मालेगावकर, इतर भागातून आलेले आमचे सगळे शिवसैनिक, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती उपस्थित तमाम मान्यवर, त्याचप्रमाणे सन्माननीय आदरणीय कार्यसम्राट श्री दादाजी भुसे साहेब यांच्या वतीने आलेल्या प्रत्येक शिवसैनिकाचं आणि कुटुंब सदस्याचं इथे स्वागत करतो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून आपल्या मनोरंजनास सुरुवात करतो. करायची का सुरुवात?
वेळ बराच झालाय, त्याच्यामुळे गर्दी थोडीशी थंडावली असं वाटतंय. मागचा आवाज आला पाहिजे, मागचा. करायची का सुरुवात? मी मध्ये येतो. अं, मला कॉर्डलेस द्या, कॉर्डलेस, कॉर्डलेसला आवाज द्या. हॅलो हॅलो, साऊंड इंजिनियर दादा, कॉर्डलेसला आवाज द्या. Hello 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 hello
Hello hello check hello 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 check hello
hello
Hello hello.
hello hello check.
hello, याला आलाय. हॅलो, खूप खूप धन्यवाद, मला इथे आपण बोलवलं.